प्रिय सज्जनांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी दुपारच्या वेळेला राजगिरी येथील गृद्धकूट पर्वत आणि विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचत आहेत. बघा प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासकांचे एक सोबत जवळपास एकावन्न तिकीट काढण्यात आलेले आहेत. एकावन्न आपले उपासक आता रोपवेनी राज राजगिरी मृधकूट पर्वतावरती आता गृद्धकूट पर्वतावरती निघालेले आहेत. आपण हे बघा, एकावन्न उपासकांचे तिकीट काढण्यात आलेले आहेत. माझ्या हातामध्ये तिकीट बघत आता आपण, हे एकावन्न तिकीट आहेत आणि सर्व उपासकांना या ठिकाणी एक एक तिकीट दिल्या जाणार आहे. आपल्या धम्मसहलीतील जवळजवळ आता एकावन्न लोक वरती जात आहेत गृद्धकूट पर्वतावरती. अशा पद्धतीने गेटमध्ये आपण एंट्री करत आहोत. समोरच भगवंताच्या वालपीस या ठिकाणी लावण्यात आलेला आहे, आपण बघत आहोत. सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. या ठिकाणी बघा नवीन शॉप, कारण ही बिल्डिंग आता नवीन तयार झालेली आहे. या बिल्डिंगमध्ये नवीन शॉप या ठिकाणी खोलण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक राजगिरी येथील गृद्धकूट पर्वतावरती आता रोपवेनी जात आहेत. सर्वांचे तिकीट एकत्र काढण्यात आलेले आहेत. अगदी काही मिनिटामध्ये सर्व उपासक आता रोपवेनी वरती जाणार आहेत. <laughs> तर प्रिय सज्जनांनो, आज आपण बघत आहोत या विश्वशांती स्तूपाला राजगिरी येथील गृद्धकूट पर्वताला भेट देण्यासाठी आपल्या सर्व धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचत आहेत. समोर बघत आहोत आपण, हे रोपवे आहे, रोपवे हे बघा, एक रोपवे खाली येत आहे, एक वर जात आहे.
सीढ़ी से पैदल जाने वाले रास्ता बिल्डिंग के बगल से।
हे बघा, आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी एका लाईनमध्ये आहेत. आता थोड्याच वेळामध्ये रोपवेनं वरती निघत आहेत. आपण बघत आहोत हे रोपवे अशा पद्धतीने हे या ठिकाणी मशीन लावलेली आहे आणि मशीनद्वारे मोटरद्वारे हे चक्का घुमते आहे आणि चक्कावरती हा रोपवे आहे. बघा इकडे आलेला आहे रोपवे. यामध्ये जवळजवळ साधू साधू हे बघा हा रोपवे आलेला आहे. प्रिय सज्जनांनो, आता आपण सर्व एका रोपवेमध्ये आठ जण बसलेले आहेत. समोरच्या बाजूने चार जण आहेत आणि या बाजूने चार जण आहेत. मी स्वतः या रोपवेमध्ये आहे, आपण बघत आहोत. हे बघा आता रोपवेनं ते वरती निघालेलो आहोत. बघा वरतून हा रोपवे खाली येत आहे आणि आम्ही आता वरती निघाला निघालेलो आहोत. बघा किती उंचावर आलो एवढ्या लवकर आपण. धुकट वातावरण असल्यामुळे आपल्याला थोडंसं क्लिअर दिसायला थोडं अडचण होत आहे. या ठिकाणी बघा किती उंचावर हा रोपवे आहे. खाली बघितलं तर अगदी डोळे फिरतात.
ये समोर.
पहिले बघा जुना रोपवे आहे सिंगल, हा दुसरी लाईन खाली बघता का, हे रोपवे आहे सिंगल लाईन होती, ते आता सध्या बंद आहे. ही मोठी लाईन चालू केलेली असल्या कारणाने सिंगल रोपवे बंद आहे. बघा किती उंचावर आता सध्या आपण पोहोचलेलो आहोत. हे आपल्या रोपवे मधले हे सर्व उपासक आहेत. अशा पद्धतीने आपण आता जवळजवळ अर्ध्यामध्ये आलेलो आहोत आपण. हा रोपवे आहे, रोपवेचा मार्ग आहे, आपण बघत आहोत. ते बघा खाली पार्किंग दिसते, अगदी बारीक पार्किंग दिसते बघा. एवढे उंचावर आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हा रोपवे आला बघा.
माणसं नाही येत.
बघा, वरतून खाली येत आहे तो रोपवे आणि एका रोपवेनं आपण वर निघालेलो आहोत. बघा प्रिय सज्जनांनो, एवढ्या उंचावर आपण पोहोचलेलो आहोत. खाली पार्किंग बघा, बारीक दिसते पार्किंग. एवढी मोठी पार्किंग असताना सुद्धा बारीक दिसते आहे आणि गावात एकदम छोटे छोटे दिसत आहेत. सर्वीकडे हिरवीगार झाडी दिसते आहे, डोंगर दिसते आहे.
खालचं गेला
खालचं नाही येत.
मग काय चाललं ते किती
या पाठीमागच्या रोपवेमध्ये आपले भंती जे आहेत, दोन तीन भंती जे आहेत. ही जुनी लाईन दिसते आहे रोपवेची, सिंगल सिंगल लाईन आहे. बघा, आता पोहोचलेलो आहोत आपण. आता अगदी एक एक मिनिटामध्ये आपण या ठिकाणी उतरणार आहोत. बघा, समोरचा रोपवे, त्याच्यातली माणसं उतरत आहेत, तेही आपलेच माणसं आहेत धम्मसहलीतील. आणि आता अगदी काही मिनिटामध्ये, काही सेकंदामध्ये आम्ही उतरणार आहोत.
वर कुठे गाणं आहे?
नालंदा बुद्ध विहार इथं
आता इथे आता पाहायचं.
अशा पद्धतीने आपल्या रोपवेतील माणसं या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. बघा, या रोपवेमधून उतरलो आम्ही आणि सर्वजण या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा रोपवे आहे आणि आता सर्व या ठिकाणी रोपवेच्या बाहेर निघालेलो आहोत आपण.
पटकन या म्हणलं तर ते.
धम्मसहलीतील उपासक आता रोपवेने बाहेर आलेले आहेत. आता आता विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आता निघालेले आहेत. आपण बघत आहोत आपल्या धम्मसहलीतील उपासक.
चला, आपण पुढे चला, म्हणजे मागची येतील.
बाय.
बघा प्रिय सज्जनांनो, या गृद्धकूट पर्वतावरती आपण आलेलो आहोत आणि हे विश्वशांती स्तूप आहे. या स्तूपाला आता आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक भेट देण्यासाठी या ठिकाणी वरती पोहोचलेले आहेत.
वीडियो बनैली।
बैठने का गुरुजी आ जाइए. काला किने मौसी आप कुछ दीजिए.
आजच्या या मंगलमय प्रसंगी राजगिरी येथील गृ-, गृद्धकूट पर्वतावर विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी दिसत आहेत. आपण बघत आहोत पाठीमागे विश्वशांती स्तूप आहे. खूप छान. आज या ऐतिहासिक राजगिरी येथील ठिकाणाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आपण बघत आहोत. माझ्या पाठीमागे बघत आहात आपण तुम्ही विश्वशांती स्तूप आणि या विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक दिसत आहेत. आपण बघत आहोत प्रिय सज्जनांनो, आपण सुद्धा या विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी आपण अवश्य एक वेळ या. नमो बुद्धाय, जय भीम. आपण बघत आहोत हे विश्वशांती स्तूप. माझ्या पाठीमागे बघत आहात आपल्या धम्मसहलीतील उपासक. अशा पद्धतीने या ठिकाणी विश्वशांती स्तूप बघण्यासाठी आपण या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. हे बघत आहोत आपण आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आता राजगिरी येथील विश्वशांती स्तूपाला भेट देण्यासाठी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा संपूर्ण परिसर आपण बघत आहोत. गृद्धकूट पर्वतावरील विश्वशांती स्तूपाचा परिसर आहे.
हा, इकडे इकडे.